नमस्कार दादा.
हे ओझर गणपतीचा ट्रस्ट.
अ, ओझर देवस्थानवरती स्वर्गीय वल्लभ शेडविंके साहेब आणि आपलं नेहमीच बारकाईने लक्ष असायचं. आपल्याच माध्यमातून जो काही भराव झाला पूर्वी वीस वर्षापूर्वी, त्यामध्ये पार्किंगची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात केली होती, परंतु ती आत्ताच्या अष्टविनायक अ, महामार्गामुळे जे काही पर्यटन वाढले, जी भाविकांची संख्या वाढली आहे, त्या दृष्टीने आम्हाला अ, पार्किंगची व्यवस्था अपुरी पडते. तर भाविक भक्तांचं असं म्हणणं आलं की एक पार्किंगची इमारत व्हावी, एक चारशे गाड्या किंवा तीनशे गाड्या.
पार्किंगची इमारत कोणी वर पार्किंग करत नाही, काही नाही, कोणी जात नाही, खालीच गाड्या लावतात. त्याच्यामध्ये मी इरिगेशनचं कोण आहे? त्यावेळेस आपण काय केलेलं होतं, तिथं मी ह्याची मशिनरी लावली होती आपली यांत्रिकी विभागाची, आणि आपण ते सगळं चांगलं करून दिलं होतं. तेच अजून वाढवता येते का बघा. पाणी खाली गेल्यानंतर आपण तेच आतला गाळ बाहेर काढू, पिचिंग करू आणि तेच वाढवता येते का बघा. हे वरचं पार्किंग काही नाही, कुणी जात नाही वर.